श्री क्षेत्र तुळजापूर येथील बीव्हीजी कंपनीच्या सिक्युरिटी गार्डच्या हलगर्जीपणामुळे भाविकांचा जीव टांगणीला. श्री क्षेत्र तुळजापूर येथे सध्या नवरात्र महोत्सव यात्रा चालू असून सध्या लाखो भाविक आईच्या दर्शनासाठी तुळजापूर शहरामध्ये येत आहेत. भवानी रोडवर लोखंडी गेटजवळ मंदिर संस्थांनी बीव्हीजी कंपनीचे सिक्युरिटी गार्ड व त्यांची चौकी प्रस्थापित केली असून देखील गेटच्या पुढे मोठ्या प्रमाणात फोर व्हीलर लावल्यामुळे तुळजाभवानी मंदिराकडून सिरियस भक्तांना दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी एका सिरियस भाविक रुग्णाला उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या ॲम्ब्युलन्सला अडथळा निर्माण झाला. तो केवळ तेथे नेमणूक केलेल्या बीव्हीजी कंपनीच्या सिक्युरिटी यांनी कामात कसूर व हलगर्जीपणा केल्यामुळे. मग हे सिक्युरिटी काय फक्त पगार उचलून झोपा काढतायत का? यांच्या या हलगर्जीपणामुळे एखादा पेशंट दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. झालेल्या प्रकाराची जिल्हाधिकारी तथा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान अध्यक्ष यांनी गांभीर्याने दखल घेऊन कामात कसूर व दिरंगाई करणाऱ्या व तेथे ड्युटीवर असणाऱ्या सिक्युरिटीवर कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांतून केली जात असून तेथे कर्तव्यदक्ष सिक्युरिटी नियुक्ती करावी अशी मागणी होत आहे. संपादक हुसेन मुलानी, Times 45 न्यूज, तुळजापूर. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.